नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. रिपाई आठवले गट व्यापारी आघाडीचे नांदेड जिल्हाध्यक्ष धम्मदीप भद्रे मित्र परिवाराच्या वतीने साईनाथ नामेवाड यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. नायगाव शहर येथे आंबेडकर चळवळीतील झुंजार नेतृत्व आमचे सहकारी मित्र साईनाथ नामेवाड यांचा वाढदिवसानिमित्त शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा स्वागत करण्यात आला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे व्यापारी आघाडीचे नांदेड जिल्हाध्यक्ष धम्मदीप भद्रे कांडाळकर मित्र परिवाराच्या वतीने हा वाढदिवसाचं औचित्य साजरे करण्यात आले. यावेळी धम्मदीप भद्रे कांडाळकर, अविनाश माचनवार, प्रदीपजी जोंधळे, अर्जुन तेलंगे आदी जण उपस्थित होते. सर्व मित्र परिवाराच्या वतीने हा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला.
आज नायगाव नगरीचे युवा आंबेडकर चळवळीचे नेतृत्व, एक कणखर बाणा, दुनियातील राजा माणूस, युवा पिढीचा सिल्लेदार, आमचे मित्र श्री साईनाथजी नामेवाड यांचा वाढदिवस आज नायगाव शहरात या ठिकाणी मी Republican Party of India Athawale गट व्यापारी आघाडी धम्मदीप भद्रे कांडाळकर मित्रपरिवार नरसी यांच्या वतीने साईनाथ भाऊ यांचा वाढदिवस साजरा करण्याच्या ठिकाणी प्रयत्न केला. अनेक दिवसापासून साईनाथ भाऊ आंबेडकरी चळवळीत कुठलाही सुखाचा असो की दुःखाचा असो प्रसंग त्या ठिकाणी त्यांनी धावून जाण्या जाऊन त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करतात. त्यांच्यामध्ये एक नवीन ऊर्जा आम्हाला बघायला मिळाली. त्यांची ऊर्जा अनेक भरारी घेण्यासाठी, ऊर्जा अजून त्यांची अंगा अंगामध्ये त्यांच्या बळ नवीन येण्यासाठी मी त्यांना बुद्धचरणी मंगल प्रार्थना करतो की त्यांच्या इच्छा, त्यांचे स्वप्न, आकांक्षा परी व्हावं, त्यांचं जीवन सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावं अशी बुद्धचरणी भीम भीमाचरणी मी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा साईनाथ भाऊ नामेवाड यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. समस्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडी महाराष्ट्र राज्य मित्र परिवार नरसी नायगाव. जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान. आज चौदा डिसेंबर या रोजी माझा वाढदिवस. माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी सर्वात प्रथम परमपूज्य बोधिसत्व ईश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला सलाम करतो. आणि आम्ही सकाळपासूनच माझा वाढदिवस साजरा करण्याच्या आधी आम्ही सर्व महामानवांना सर्वात प्रथम महामन महावंदना अर्पित केली आणि नंतरच माझा वाढदिवस साजरा केला. आताच धम्मदीप भाऊने सांगल्याप्रमाणे समाजासाठी आम्ही तर मी तर स्वतः समाजासाठी रान करणारच आणि जोपर्यंत माझ्या रक्ताचा शेवटचा शेवटचा थेंब सुद्धा जय भीम म्हणूनच मी शेवट करणार आहे. समाजावर होणारे अन्याय अत्याचार याला वाचा फोडण्यासाठी या सर्व समाज बांधवांनी मला सहकार्य केलं. रिपाई रिपब्लिकन पार्टीचे आमचे धम्मदीप भाऊ भद्रे यांनी सुद्धा माझा वाढदिवस साजरा केला.